चला तर पाहूया आज काय बनतं पिंकी मॅडमच्या घरी. भेंडीसुद्धा मी छान अशी कट करून घेतलेली आहे. लसूणच्या पाकळ्या आणि कांदासुद्धा छान असा बारीक मी कट करून घेतलेला आहे. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी सर्वप्रथम जिरे घातलेले आहे, त्याच्यानंतर लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहेत 3 ते 4, कारण भेंडी आपली थोडीशीच होती त्याच्यामुळे मी 3 ते 4च लसूणच्या पाकळ्या घातलेल्या आहे. आणि एक छोटासा कापलेला कांदा तो सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. चला कांदा आपण छान असा परतून घेऊया. थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा छान असा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, मॅडमला खायची होती आज भेंडीची भाजी, त्याच्यामुळं आपण आज बनवत आहे भेंडीची भाजी. कांदा भाजण्यासाठी मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, 1 चमचा छोटा. छान असा कांदा आपण परतून घेऊया. कांदा हलकासा लालसर व्हायला लागलेला आहे, तोपर्यंत आपण घालून घेऊया चला हळद, मसाले घालून घेऊया बाकीचे, लाल तिखट, थोडासा घाटी मसाला, ते सुद्धा छान असं परतून घेऊया. साधी आणि सिंपल रेसिपी, एकदम साधीशी भेंडीची भाजी. आणि कट केलेली भेंडीसुद्धा आपण घालून घेऊया. ही पांढरी गावरान भेंडी आहे. हे पहा, छोटे छोट्या पीसेसमध्ये मी कट करून घेतलेले आहे. अगदी 4च भेंड्या होत्या, पण मोठ्या मोठ्या होत्या. एका माणसाला पुरेशी भाजी होणार आहे. चला हे आपण सगळं परतून घेऊया व्यवस्थित. छान अशी भेंडी आपण त्या मसाल्यामध्ये भाजून घेऊया हलकीशी. भेंडी शिजायला काही फार वेळ लागत नाही, आपण थोडंसं झाकण ठेवून वाफवून घ्यायचे भेंडीला. हे पहा, छान अशी परतली मी भेंडी. दिसते तर सुंदर, आता पण लागते कशी काय माहिती. झाकण ठेवून आपण 2-3 मिनिटांनी झाकण काढून पाहिलेलं आहे. भेंडी का वाफलेली आहे, तरी पण आपण पाहूया भेंडी शिजली का नाही ते.
अजून थोडीशी भेंडी मला कच्चीच वाटते, तर आपण अजून एक शेंगदाण्याचा कूट घालूया 2 चमचे आणि परत परतून थोडंसं झाकून ठेवूया. अशा पद्धतीने भेंडी नक्की ट्राय करा, काय भारी लागते भेंडी, बापरे नादच खुळा. गावरान पद्धतीची भेंडी एकदम भन्नाट रेसिपी. आजची माझी भेंडीची भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमचं प्रेम आणि सपोर्ट असाच असू द्या. धन्यवाद सर्वांना. इकडं आपण वरणाची तयारी केलेली, कढईसुद्धा गरम झालेली. तर चला कढईमध्ये आपण तेल घालून घेऊया. तेल घातले मी 2 ते 3 पळ्या. त्याच्यानंतर आपल्याला घालायचे जिरे. जिरे छान असे तडतडले की लसूणच्या पाकळ्या घालायच्या. लसूणच्या पाकळ्या पण थोड्याशा ब्राऊन होईपर्यंत आपण भाजून घेऊया आता. त्याच्यानंतर घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान असा परतायचा आहे. टोमॅटो छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा टोमॅटो परततानाच मी मीठ घालून घेतलेलं आहे. आता छान असं आपण हे परतून घेऊया. त्याच्यात थोडंसं हळद घालूया, थोडंसं लाल तिखट, ते सुद्धा मस्त असं परतून घेऊया. थोडासा आपला घाटी मसाला, त्याच्यानंतर आपण शिजवलेली डाळ त्याच्यामध्ये घालून घेऊया. पहा छान अशी आपली तिखट डाळ तयार झालेली आहे. डाळीला एकदम चमच्याने मिक्स करूया. डाळीला उकळायला ठेवूया. तोपर्यंत इकडं गरम गरम भातसुद्धा शिजलेला आहे. डाळीला सुद्धा उकळी आलेली आहे, भेंडीची भाजी पण झालेली आहे. तर चला आपले छोटेसे फुलके पण बनवून घेऊया.
अशा पद्धतीने आपल्या छोट्या छोट्या चपात्या बनवून घेऊया आणि मस्त असं भेंडीच्या भाजीवर ताव मारून घेऊया. तर चला, मला नक्की कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि नवीन नवीन असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. आणि कोणाला आवडते भेंडीची भाजी चपाती त्यांनी नक्की मॅडमच्या घरी जेवायला या.